कथाविश्व सादर करीत आहे annabhau_sathe लिखित कादंबरी अलगुज. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही करायला सांगा. अलगुज भाग चौथा. शनिवार होता. सूर्य तिरपा झाला होता. सावल्या दक्षिणेकडे कलंडल्या होत्या. वातावरणात आल्हाद आला होता. चिंचेच्या बनात नागोबाच्या देवळाशेजारी नांदगावचा बाजार भरला होता. माणसांचा कलकलाट सारखा वाढत होता. एकूण एक माणूस तंद्रीत वावरत होतं. चिंचेची झाडं शांत उभी होती. त्यांच्या फांदी फांदीला वटवाघुळं लोंबकळत होती, चिकटत होती. बुडक्याला खारुट्यावर शेपटीवर करून मल्लखांब खेळत होत्या. दिवसभर डोंगरात गेलेला एक वानराचा कळप बाजारात यावा तसा गावात आला. त्या चिंचेच्या वनात येऊन दाखल झाला. त्यापैकी दहा वीस वानरांनी शाळेवरची कुस्तीचं मैदान मांडलं होतं. त्यांच्या त्या भयंकर उठबसणीनं शाळेवरची कौल अंग टाकीत होती. सर्वत्र एकच धमाल माजली होती. आसपासची गावं, शेजारच्या वाड्यांनी, डोंगरावरच्या सड्यावरचे धनगर यांनी तिथं एकच गर्दी केली होती. प्रत्येक दुकानापुढं झुंबड उडाली होती. प्रत्येक माणूस टिप्पीला आवाज लावून बोलत होता. गिराईक चढत्या आवाजात वस्तूंची किंमत विचारित होती. त्यापेक्षा दुपटीनं आवाज चढवून दुकानदार किंमत सांगत होते. ओढ्याच्या काठावर कोणी खारा मासा झिंगा मांडून बसला होता. म्हातारी माणसं भोयावर मुरवाड देऊन बांगडा खारा खरेदी करीत होती, तर त्याच्याच पुढं उस्मान्या खाटीक एक बोकड मारून मांस झोकून देत होता. सय्यद अत्ताराच्या पानाला भलताच भाव आला होता आणि कासाराच्या आळीला पोरं काकणं भरीत होत्या. बाजारपेठेच्या मुख्य वळणावर मारवाड्याच्या दुकानापुढं हौसाबाई उभी होती. नामानं दिलेलं लिंबू कमरेत खोचून ती आतुर होऊन बहिणाबाईची वाट पाहत होती. तरणी देखणीनी मुलकाची बावरी हौसा पाटलीन यावेळी अधिकच बावरली होती. हौसाबाईनं मनावर घेतलं असतं तर ती सरळ गणूच्या मळ्यात गेली असती, बहिणाला भेटली असती नि तिनं रंगूला मागणी घातली असती. पण तिला तसं करायचं नव्हतं. प्रथम तिला बहिणाला भेटून तिचा विचार काढायचा होता. खडा टाकून अंत बघून मगच ती पाण्यात उतरणार होती. उगीच गवगवा तिला नको होता. बहिणाबाईनं जर नकार दिला तर अपमान होईल अशी तिला भीती वाटत होती. शिवाय नामाचा हुकूम तिला पाळायचा होता.
एकदा का बहिणाचा होकार मिळाला की मग ती लग्नाचे मनोरे उभारणार होती. म्हणूनच तिचे डोळे बहिणाला शोधित होते. आज शनिवार आहे, आज बहिणा भेटावी, चिंतूचं लग्न नक्की व्हावं म्हणून ती नागोबाला नवस करीत होती. मनातल्या मनात मनभर साखर वाटण्याचं वचन ती देवाला देत होती. तरल नजर साऱ्या बाजारावर तळपून मग त्या सलग पेठेत दौडत होती. चावडीपुढं पांडू शिंप्यांच्या दुकानापुढं हौसाचा थोरला भाऊ बळी उभा होता. म्हातारा पांडू शिंपी बळीच्या पैरणीला काजं करीत होता. हं, हात हलवा असं बळीनं त्याच्या मागे तगादा लावला होता. त्यानं आपलं पागुटं पुढं सरकवून कपाळावर आणलं होतं. अंगात सैल पैरण घातली होती. मिशा पिळगटून त्याचे आकडे केले होते आणि डबल बॅरलची दोजरबी बंदूक खांद्याला अडकवली होती. त्याच्या डोळ्यात खुनशी भाव भरला होता. हा माणूस तापट, हेकट नि गर्विष्ठ असावा असं पाहणाऱ्यांच्या चटकन लक्षात येत होतं. बळीचे दोन जबरदस्त रामोशी दोस्त होते. धनाजी आणि मानाजी हे बाजूला बसले होते. पान खाऊन वाटेवर थुंकत होते. त्यांनी आपल्या कुऱ्हाडी काळजीपूर्वक जवळ घेतल्या होत्या. त्या दोघांचा तो भयंकर अवतार पाहून येणारी जाणारी माणसं बिचकून बगल देत होती. काही जाता जाता म्हणत होती, चायला ही हत्तीची पिलं इकडं कशी आली? पेठेच्या पुढील तोंडावर मारुतीच्या देवळापुढं लक्ष्या उभा होता. मारलेली खारोटी खिशात घेऊन तो रंगूची वाट पाहत होता. आज रंगूच्या पावलाखालची माती मिळाली की त्याचं घोडं गंगेला आंघोळ करणार होतं. बाजार उलगत आला. अखेरची खरेदी विक्री निकरावर आली. माणसं बोचकी डोक्यावर घेऊन घरच्या ओढीनं परत फिरली. झिंग्यांची आळी ओस पडली. पानांची किंमत उतरली. गिन्नीला शंभर असं अत्तार ओरडू लागला. कासारानं सूर्याकडं पाहिलं आणि तो कणाकणा काकणाचे इक गोळा करू लागला. तोच बहिणा रंगूला घेऊन आली. रात्री झोपेत हात आपटला आणि रंगूची काकणं फुटली म्हणून ती आज मुद्दाम बाजारला आली होती. प्रथम बहिणानं देवळापुढं थांबून नागोबाला हात जोडला. यंदा तरी लगीन रंगूचं लगीन होऊ दे रे, मी मनभर साखर वाटीन असं मनात म्हणून ती कासाराकडे गेली. हिरवीगार कांद्याच्या पातीसारखी काकणं रंगूला भरली नि बहिणाबाई डोळ्यांच्या उजेडानं जावं म्हणून चपळाईनं मळ्याकडं निघाली. परत जाताना पेठेतून जावं म्हणून तिनं वाकडी वाट केली. ती पाराखाली आली आणि एकदम हौसाबाईला आनंद झाला. हौसाबाईनं चटकन बहिणाचा हात धरला. म्हणाली, देव पावला, तुमची भेट झाली. सांगा काय म्हणता? बहिणा म्हणाली, मला तुमच्या संग एकांती बोलायचंय. हौसा रंगूकडे पाहत म्हणाली, माझं बोलणं कोणी ऐकू नये आणि ज्याचं लगीन झालं नाही त्यानं तर. बहिणा रंगूकडे वळून म्हणाली, रंगू तू चल मोर, आलेच.
रंगू काहीच बोलली नाही. डोकीवरचा पदर किंचित सावरून ती लगेच चालू लागली आणि बहिणा हौसाशी बोलत थांबली. रंगू पेठेत आल्याची चाहूल लागताच सारी पेठ बावरली. दुकानांच्या भळकुटांतून मुंडकी डोकावू लागली. कित्येकांना उगीचच खोकला आला. उगीचच काही इकडे तिकडे फेऱ्या मारू लागले. अनेक नजरा रंगूला न्याहाळू लागल्या. स्वतःचं रूप, रंग आणि वय यांचा कित्येकांना विसर पडला. तो रंगूचा ओतीव बांधा, ते अप्रतिम रूप, गोरा रंग, ती पदर घेण्याची ढब, ती ताठ मान आणि बेफिकीर वृत्ती, ती रेशमी निऱ्यांचा घोळ, टेपेनं टेपलण्याची मोहक तऱ्हा हे सारं पाहून कैकांची उतावीळ मनं अस्वस्थ झाली. रंगू शिंप्यांच्या दुकानापुढं आली आणि तिला पाहताच बळीचं भान हरपलं. त्याच्या बाजूनं रंगू पुढं निघाली तसा बळी तिला ऐकू जाईल अशा बेतानं म्हणाला, माझ्यावानी रेड्यानं आपलं अंग जर ह्या केळीला घासलं तर काय होईल? तशी रंगू गपकन थांबली. मान किंचितही वळू न देता ती डोकीचा पदर ढवळू न देता समोर पाहत म्हणाली, आधी गणू मोहित्याची कुऱ्हाड बघून ये, म्हणजे त्या रेड्याचं काय होईल ते कळलं. तो रेडा एकाच घावात. रंगू पुढं बोलली नाही. तशीच शांतपणे पावलं टाकीत चालू लागली. आपणही काहीतरी बोलावं म्हणून बळी चुळबुळ करू लागला. आता काय बोलावं यासाठी तो शब्द शोधू लागला. परंतु तोपर्यंत रंगू बरीच दूर गेली होती. त्याचा चेहरा खरकन उतरला. रामोशाने रंगूचं उत्तर ऐकलं होतं. रंगूनं बळीला दिलेला झपाटा त्यांच्या वर्मी लागला होता नि ते बावचळून पाहत होते. रामोशापुढे आपला अपमान झाला म्हणून बळी भडकला होता. इतकं कडक उत्तर मिळेल याची त्याला कल्पना नव्हती. रंगूच्या त्या उत्तरानं त्याचं काळीज पेटलं. त्यानं भर्रकन मान फिरवून रंगूकडं पाहिलं. तेव्हा त्याला तिची पाठ दिसली आणि त्या पाठीवर एक प्रचंड कुऱ्हाड तळपत असल्याचा भास झाला. घाईघाईनं बळी पैरण घेऊन हौसाच्या घराकडे निघाला. पाराखाली त्याला हौसाबाई भेटली. त्याला बाजूला घेऊन हसत म्हणाली, दादा, म्या चिंतूचं लगीन ठरवलं, नक्की केलं. इतकी देखणी नवरी. चिंतूचं लगीन? बळीनं आश्चर्यचकित होऊन विचारलं, नवरी कशी हाय? नवरी, हौसाबाई अभिमानानं म्हणाली, विचारू नग. नवरीला मानगावात तोड नाय. नुसतं अलगुजाचं कांडा हाय बघ. अगं पर कुणाची? बळीनं प्रश्न केला. हौसाबाई म्हणाली, गणू मोहित्याची रंगू. रंगूसारखी देखणी पोरगी उभ्या गावात मिळणार नाही. गणू मोहित्याचं नाव कानी पडताच बळीला रंगूच्या शब्दाची आठवण झाली. आधी गणू मोहित्याची कुऱ्हाड बघून ये, म्हणजे त्या रेड्याचं काय होईल ते कळल. त्याच्या मस्तकात आग पेटली, पण तो शांत राहिला. रंगूला आपण कधीच पाहिली नाही असं भाषवित म्हणाला, मोहित्याचं नाव मी ऐकून हाय. तो मातबर माणूस हाय. त्याला कोण नाव ठेवील? सोयरीक बरी हाय, पण नवरी सनंग कसं हाय ते बघितल्याशिवाय मी काय सांगू?
दादा ते विचारू नग, हौसा छातीला हात लावून म्हणाली. रंगू आणि पोरगी ह्या खोऱ्यात मिळणार नाही. नुसती कापराची ज्योत हाय. ते खरं. बळीनं आपला चेहरा निर्विकार केला. म्हणाला, एकदा नवरी मला बघू दे. मी काय तुझ्या मोहर जाणार नाही. नवरी मला पास झाली की बस. मग उद्या सकाळीच नवरी बघ. हौसाबाईनं घाई केली. ती तशीच गणूच्या मळ्यात गेली. बहिणाला बाजूला घेऊन सकाळी रंगूला बळीला दाखवण्याची तरतूद तिनं केली, पण बळीवर तिचा भरोसा नव्हता. तो घात करील असं तिला वाटत होतं. त्यानं बिब्बा घालून सोयरीक मोडू नये म्हणून हौसा नामाच्या देवांना शरण गेली. येता येता तिनं नामाची भेट घेतली. नामा आपली पूजा आटोपून गांजा ओढून देवांशी बोलत बसला होता. घरात उदाचा घमघमाट पसरला होता. देवापुढील निरांजन स्थिरपणे जळत होतं. नामा देवाशी बोलत होता. भैऱ्या लका तू येडा हाईस. खंड्यानी म्हशा हे शेजारला बसवलं म्हणून काय बिघडलं? अरे माझा देव्हारा म्हणजे सर्कस हाय. सर्कशीत घोडी, कुत्री, वाघ, शेळी ही सारी कशी गुमान कसरत करत्यात, तसं तुम्ही ह्या नामा खारवत्याच्या सर्कशीत कसरत केली पाहिजे, असं म्हणून नामा हसत होता आणि गांजा ओढून सर्वच्या सर्व धूर गिळून मिटक्या मारीत होता. हौसाला पाहताच नामाला आनंद झाला आणि हौसाही येऊन त्याला खेटून बसली. तशी नामाची गांजाची नसा अधिकच चढली. देवा तुमचं देव पावलं, चिंतूचं लगीन ठरलं, हौसाबाई चेकाळून म्हणाली. बहिणाबाईनं होकार दिला. नामानं निर्विकार चेहरा केला. देवापुढचं फूल सरळ करीत म्हणाला, तुला होकार मिळाला बरं झालं. आता लवकर करून घे लगीन, भावाचं नि मोकळी हो. पण एक अडचण आली या देवा. कसली अडचण सांग. माझा भाऊ बळी उद्या रंगूला बघाय जाणार आहे. हौसाबाई क्षणात मलूल होऊन काळजीच्या सुरात म्हणाली, बळी वंगाळ हाय देवा, तो बकऱ्याला काळीज नाही म्हणून लगीन मोडील. त्याचा बाप आला पाहिजे. नामा खेकसला, मग हे देवस्थान काय कामाचं, मी हसत जाळून टाकीन. हौसाला थोडा धीर आला, तरी पण म्हणाली, पर बळीचा नियम नाही, त्याच्यावर देवांची नजर असावी, नाहीतर तो घात करील. पण तू आपल्या भावालाच इतकी का भीतीस? नामा वळून तिच्याकडं पाहत म्हणाला, मैनीचा घात भाऊ का करील? हे ऐकून हौसाचा चेहरा काळवंडला, डोळे पाणावले. ती शांतपणे बोलली, देवा ह्यो बळी माझा सक्का भाऊ नव्हा, तो माझा सावत्र भाऊ हाय. त्यो एका आईचा आणि मी नि चिंतू एका आईची. बळी थोरला, मी त्याच्या खालोखाल नि माझ्या मागचा चिंतू. बाप मेला तसा बळीच दौलतीचा धनी झाला. मग आमच्या आया हे मेल्या. घरात करता बळी, त्यानं बापाची पोलीस पाटीलकी सनद मिळवली. मोहर मी वयात आले, पर ह्या बळीनं माझं वाटोळं केलं. हुंडा द्यावा लागल म्हणून माझ्या लग्नाचा विचारच केला नाही.
आणि चिंतूचं लगीन झालं नि त्याचं पोटपाणी पिकलं तर त्यो दौलतीचा धनी होईल म्हणून तो चिंतूचं बी लगीन करत नाही. मला तर बळीनं जन्मातनंच उठवली, माझा गळा कापला असं म्हणून हौसानं डोळ्यानं पदर लावला. आठवणी डिवचल्या गेल्या. जखमेवरची खपली न खल खलताच रक्त गळू लागलं. तसं घडलं नि ती आपली व्यथा नामाला सांगू लागली. मी लग्नाच्या वयात आले, पण बळीनं माझं मनावर घेतलं नाही. त्यानं चार हजार रुपये हुंडा घेऊन आपलं लगीन केलं आणि दुसऱ्याच वर्षी ती पहिली बायको सोडून दिली. अनेक चार हजार हुंडा घेऊन दुसरी केली. हे बळीचं करणं गावाला पसंत नव्हतं, पण बळी कुणाचंच ऐकत नव्हता, कुणाशी सरळ बोलत नव्हता. मुलकातला गुन्हेगार, फरारी चोर बळीचा दरारा वाढला. गावावर वचक बसला. बळी बेबंद झाला. तो कुणाचं ऐकत नव्हता, भीत नव्हता. माझं वाढतं वय वाढत होतं. मला मागणी येत होती. मी नवरी त्यासनी पसंत होती. पण बळीचं बोलणं नि वागणं बघून येणारं पाहुणं बचकू लागलं. काहींनी धीर केला. म्हणाले, तुम्ही मुलकाचा हुंडा घेता, मग आमासनी किती देणार? तसा बळी तरकटला. हुंडा मागणाऱ्याला त्यानं हाकून दिलं. चार वर्षात माझ्या बरोबरीच्या मुली लग्न करून भराभरा सासरी गेल्या. काही जणी सणावारी माहेरी येऊ लागल्या. किती जणीसनी पोरं बाळं झाली आणि मी कायमची खितपत पडले. पुढं माझ्या वयाचा नवराच उरला नाही. ह्या वारणा खोऱ्यात जे नवरं होतं ते माझ्या परास लहान होतं आणि नवरी थोरली म्हणून मला कुणीच प पास करीन असं झालं. मग एक नवीच भूमिका उठली. हौसाचा पाय घसरला असं गाव बोलू लागला. मारणाराचा हात धरता येतो, पण बळीनं त्याची बी दखल घेतली नाही. तो कान पाडून सारं ऐकत होता. तरुणपणी माणसाच्या पायाखालची वाट शेवळून जाते. त्या वाटेवर चालणारा घसरतो. मी जपून चाललेलं नाही. मला जे जमलं नाही. मी तरुणपणात मुसमुसत होते. त्या धुंदीत मला काहीच उमजलं नाही. नि एकदा माझा पाय घसरला आणि आणि मग परत परत घसरू लागला. कैक दिवसाचं उपाशी मन ओढवळ जनावरासारखं चारा दिसल तिथं तोंड घालू लागलं. रोज नवा चारा हुडकू लागलं. बळीनं आपलं वाटोळं केलं ह्याचा मी सूड घेऊ लागले. मी त्याचा दरारा झुगारून दिला आणि त्याच्याकडे येणाऱ्या चोर दरोडेखोरांना बी मी नादी लावलं. अगदी त्याच्या नाकावर टिचून मी बळीच्या दोस्तांचीच लूट केली. माझ्या वागण्याची गावाला किळस आली, पण कुणीच उघड बोलत नव्हतं. मोठ्यानं शेण खाल्लं तर ते औषधाला आणि गरिबांना खाल्लं तर ते पोटाला ह्यो जगाचा न्याय आठवून सारेच गप्प बसले. पुढं हनुमा पाटलाची बायको मेली आणि एकाच महिन्यात हनुमा बायकोला शोधू लागला. मग तो फिरत फिरत येऊन माझ्या पदरात पडला. अब्रू वाचावी, हुंडा द्यावा लागणार नाही असा विचार करून बळीनं माझं लगीन जुळवून उरकून घेतलं. बोलता बोलता हौसाबाई थांबली आणि जरा दम घेऊन म्हणाली, आपण हनुमाचं रूप रंग काहीच पाहिलं नाही, ही कसलीही तक्रार केली नाही. आपणाला फक्त कुंकवाची गरज होती, ही ती बोलली नाही. शेताआड चोरी आणि नवऱ्याआड शिंदळकी हे शिकून तरबेज झालेल्या रंगेल हौसानं दोन अश्रू ढाळले.
हौसाची ती कहाणी ऐकून नामासारख्या बिलंदर माणसालाही तिची दया आली. त्याला ती रडत असलेली हौसा अधिक मोह मोहक दिसली. तो तिला खाली वर न्याहाळीत म्हणाला, रडू नग, मी बळीचा वाचा बंद करतो, तू वाईच हस बरं. हौसा खुदकन हसली. सवयीप्रमाणे तिनं छातीवरचा पदर भरकन वर घेतला. म्हणाली, देवा, आता मला तुमच्या वाचून कुणाचाच आधार नाही. असं म्हणून तिनं नामाचा तो दणदणीत देह पाहून घेतला. तिच्या तरेल नजरेनं नामाचं मन बेबंद झालं. त्यानं उगीचच देव्हाऱ्यात उदाचा धूर वाढवला. अंगारा चिमटीत घेऊन म्हणाला, हौसा, चल मोहरे ये. हौसा हसली नि सटकन पुढं सरकून नामाला खेटून बसली. त्याच्याकडे तिरप्या नजरेने पाहत गालात हसली. म्हणाली, एक गोष्ट बोलू? बोल, काय बोलायचं ते आजच बोल. नामाचा आवाज बोंदकारला. हौसानं अंगाऱ्यासाठी पुढं केलेला तिचा हात नामानं तसाच धरून ठेवला आणि तो तिच्या डोळ्यात पाहत होता. आणि मग हौसा आपला हात नामाच्या हाती तसाच ठेवून खाली पाहत म्हणाली, देवा, लक्ष्मणा माझा नव्ह, मी त्याची सावत्र आई. वडाची साल पिंपळाला लागणार नाही आणि पाटील कवा राम म्हणतील ह्याचा भरोसा नाही. आता नुसती हाडं उरल्या ती. तवा त्याच्या मागं हा लक्ष्या मला घडीभर बी घरात राहू देणार नाही. मग काय करू? नामानं धुंद होऊन विचारलं. माझी कूस पिकवा. हौसा लाजली. तिचा आवाज लोण्यासारखा मऊ झाला. कूस कशी पिकवू? नामाचं डोकं सुन्न झालं. घशाला कोरड पडली नि ऊर धडधडू लागलं. कशी बी पिकवा, तुम्हाला वाटल तशी पिकवा. असं म्हणून हौसानं हळूच जीभ चावली आणि त्या शब्दांनी नामा बावचळला. त्याची सर्व गात्र बधीर झाली. जिभेला सोकट पडून हृदयात भयंकर उलथापालथ होऊ लागली. त्यानं हौसाचा हात हळूच दाबला. एक वाऱ्याची झुळूक आली आणि देवापुढील निरंजनाची ज्योत डगमगू लागली. धडपडून गिरक्या घेऊ लागली. मग ती नामाची विलक्षण अवस्था पाहून हौसा हसली नि हळूच मागं सरकली. तसा नामा भानावर आला. त्यानं चटकन पुढं सरकून हौसाचा हात सोडून दिव्याला हात आडोसा करून ती डगमगती ज्योत सावरली. मग तो विचारमग्न झाला. हौसा म्हणाली, कसला विचार करताय? तुझ्या कुशीचा. मग काय ठरलं? ती पिकणार कवा? आता येळ लागणार नाही. नामाचा आवाज कापरा निघाला आणि एकदम त्याने तिचे हात धरून तिला जवळ ओढलं.